आपणास ज्ञात आहे की कोपरगाव नगर परिषदेचा कारभार गेले काही वर्ष आपण बघत आहोत. त्यावर सुधारणा होण्यासाठी कोल्हे परिवारानं या नगरीचे नगराध्यक्ष व आम्ही सर्व नगरसेवक यांना उमेदवारी देऊन आपण सर्वांनी आम्हाला पवित्र मतदान करून विजयी केलं व आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी संबंध कोपरगाव शहरवासियांचे, नागरिकांचे, मतदारांच्या आभार मानतो. मागील 4 वर्षांचा कार्यकाळ आपण अनुभवला आहे, त्यातून अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक कटिबद्ध असू, एवढंच या निमित्ताने मी आश्वासित करतो. आलेल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
साहेब, हा एक ऐतिहासिक क्षण होता की कोपरगावमध्ये प्रथमच भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्ष व खाली मेजॉरिटी आलेली आहे. पक्षाने जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी पक्षाचे व कोल्हे कुटुंबियाचे मी आभार मानतो आणि जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या जनतेचे मी विशेष आभार मानतो, कारण जनतेने विश्वास दाखवल्यामुळेच आज आम्ही आपल्या समोर उभो आहोत. आजचा हा पदग्रहण समारंभ हा सेवा शपथ सोहळा होता. तो पहिल्याच दिवशी मुख्य अधिकारी यांना मीटिंग मध्ये आम्ही पहिल्यांदा जे आम्ही 100 दिवसात 100 कामे जे लोकांना विश्वास दिला होता त्याच्यातले रुग्णवाहिका सुरू करणे, त्याचप्रमाणे शहरातील विकास कामांकरिता किंवा आपल्या कंप्लेंट्स करण्याकरता एक ऍप विकसित केलेला आहे, त्याचं लोकार्पण करून त्याचं कामकाज चालू करणे, नगरपालिकेतील नगराध्यक्ष व प्रत्येक प्रभागात सुकाणू समिती स्थापन करण्याची प्रक्रिया करणे, शहरातील समस्यांसाठी टोल फ्री नंबर चालू करणे, हे विषय आम्ही पहिल्या मीटिंगमध्ये पत्रकार परिषद पत्रिकेत घेत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही जनतेला जो विश्वासनामा दिलेला आहे त्यातली सर्व कामे पूर्ण करणार आहोत. त्याकरता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, तसेच आपले सहकार्य लाभणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही तो विश्वासनामा पूर्णत्वास नेणार आहोत. साहेब, प्रामाणिक जर इच्छा असेल तर नागरिक सुद्धा सहकार्य करतात आणि सामाजिक जाणीव ठेवतात. त्याचाच आज मला प्रत्यय आला, कारण आमच्या शहरात ज्यावेळी आम्ही बघत होतो तर शहरात महिला आणि पुरुषांसाठी एकही स्वच्छतागृह नव्हतं आणि हा जो आम्ही विश्वासनाम्यात जो आम्ही विषय घेतलेला होता त्याला अनुसरून एक सामाजिक जाणीव जाणीव ठेवत डॉक्टर किशोरजी नागरे सर, जे डेंटिस्ट आहेत, ज्यांचं स्वतःचं क्लिनिक आपल्या ST stand समोर आहे, त्यांनी स्वतःच्या हॉस्पिटलमधील महिला भगिनींसाठी स्वच्छतागृह महिलांसाठी खुलं करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो नगरपालिकेकडे हँडओव्हर करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. असा जर आदर्श प्रत्येकाने घेतला तर आपलं शहर स्वच्छ व सुंदर होण्यास फार काही वेळ जाणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं योगदानही या शहराच्या विकासामध्ये आम्हाला लागणार आहे. हे सर्व सहकार्यांना घेऊन शहराचा कायापालट करण्याकरिता आदरणीय विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहोत. आणि हा जो आम्हाला विजय मिळाला या विजयामध्ये शहरातली तर असतील असतील, त्याचप्रमाणे ग्रामीणच्याही सर्व पदाधिकारी आणि जनतेने जे मोलाचा सहभाग आणि आशीर्वाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांच्या वतीने व वैयक्तिक मी नगराध्यक्ष या पदाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाश्ता ठेवलेला नाही नगराध्यक्ष. भारत माता की. हात वरती करून, दोन्ही हात वरती करून भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, प्राध्यापक राम शिंदे साहेबांचा खूप खूप धन्यवाद. खरं तर आज अतिशय सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा हा दिवस आहे. या कोपरगाव नगरीच्या इतिहासामध्ये प्रथमतःच भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून गेलेला आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून खरं तर या सर्वच उमेदवारांचं आपण आभार व्यक्त करूया. आणि पहिल्यांदाच असं झालेलं आहे की लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि खालची मेजॉरिटी ही एक हाती सर्व कोपरगावकरांनी त्या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टी असतील, कोल्हे परिवारावर विश्वास ठेवून एक हाती सत्ता त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. परंतु या अशा सुवर्ण क्षणासाठी जे आपल्याला प्रमुख पाहुणे लाभले असे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रामजी शिंदे साहेब, खरं तर अतिशय व्यस्त त्यांचा दिनक्रमांक असताना देखील आदरणीय ताईंनी त्यांना विनंती केली की साहेब आमच्या या शपथविधीसाठी आपण त्या ठिकाणी यावं आणि आमच्या या सर्व नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना शपथ त्या ठिकाणी द्यावी. कारण की अगदी राज्याचे मुख्यमंत्री, मंत्री सर्वच जण ज्यांच्या आधिपत्याखाली सभागृहामध्ये कामकाज करतात असं हे नेतृत्व आहे. नेहमीच आपल्याला आमच्यासारख्या युवकांना प्रेरणादायी हे नेतृत्व आहे. आणि फक्त या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याकरता पुण्याहून या ठिकाणी आले आणि आपला कार्यक्रम करून लगेचच त्या ठिकाणी ठाण्याला साहेब रवाना होणार आहे. म्हणून एकदा कोपरगाव नगरीमध्ये वेळेत वेळ काढून साहेब आल्याबद्दल आपण टाळ्या वाजवून त्यांचं जोरदार स्वागत या निमित्ताने करूया.
ताई आमदार असताना अनेकदा या ठिकाणी साहेब पालकमंत्री होते. खऱ्या अर्थाने सुरुवातीचे 2 वर्ष, त्यानंतर नगरपालिका आली आणि सत्तांतर झालं, परंतु या कोपरगावमध्ये सुवर्ण काळ म्हणून तो 2 वर्ष बघितलं तर वावगं ठरणार नाही, कारण की ताई आमदार, साहेब पालकमंत्री, खऱ्या अर्थाने पालकत्व किंवा पालकमंत्री कसा असावं याचा आदर्श आणि उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय प्राध्यापक राम शिंदे साहेब. कुठलाही दुजाभाव न करता आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देऊन आपल्या तालुक्याला जास्तीत जास्त निधी देण्याचं काम साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं. आणि राज्यात देखील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि म्हणून ऐश्वर्याताई साहेब या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्या नगराध्यक्ष होत्या. अशी चारही ठिकाणी आपली एक हाती त्या ठिकाणी सत्ता होती. ताईंनी 2 वर्षामध्ये नगरपालिकेची 1.5 महिना, आता लवकरात लवकर 1.5-2 महिन्यात ती इमारत देखील साहेब पूर्ण होतीये. त्या इमारतीचं काम आदरणीय ताईंच्या पुढाकाराने झालं. या शहरातील बस स्टँडचं काम त्या ठिकाणी ताईंच्या पुढाकाराने झालं. एकच पोलीस स्टेशन संबंध तालुक्याला होतं, 2 पोलीस स्टेशन करण्याचं काम आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली झालं. फायर स्टेशन असेल, साहेबच त्यावेळेस गृहराज्य मंत्री होते आणि त्यांनी आपल्याला त्याची मंजुरी दिली. त्याचप्रमाणे लायब्ररीची इमारत असेल किंवा पंचायत समितीची इमारत असेल, अशा असंख्य वास्तू या शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या वास्तू आदरणीय ताई साहेब पालकमंत्री आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आपण या गावामध्ये करू शकलो. आणि अशाच पद्धतीची परिस्थिती खरं तर आज पुन्हा नव्याने तयार झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, फक्त निवडून नव्हे आले तर त्याबरोबर क्लिअर कट मेजॉरिटी सभागृहामध्ये आपल्याला मिळालेली आहे. साहेब जरी पालकमंत्री नसले तरी साहेब आमच्या कोपरगावकरांच्या वतीने विनंती आहे की तुम्ही आमच्या या नगरपालिकेची आणि या शहराची किंवा तालुक्याचं पालकत्व तुम्ही घ्यावं, कारण की कुठलं एक खातं तुमच्याकडे नसून सर्वच मंत्री तुमच्या ऐकणार असतात. कारण की सभापतींनी एकदा आवाज उठवला त्या सगळ्या मंत्र्यांना ऐकावं लागतं आणि अशा वेळेस न ऐकणारे मंत्री सुद्धा ऐकतात असं आम्ही स्वतः बघितलेलं आहे. त्याच्यामुळे साहेबांना विनंती राहील की तुम्ही आमच्या सगळ्या विभागाचे कामं, कारण की 100 दिवसात आम्ही काही आश्वासनं या ठिकाणी कोपरगावकरांना दिलेले आहे आणि त्याची सुरुवात आज या पहिल्या दिवसापासून झालेली आहे. मला आनंद आहे की नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारल्या स्वीकारल्या पहिल्या मीटिंगचे विषय त्यामध्ये सुकाणू समिती स्थापन करणे असेल, स्वच्छ कोपरगाव सुंदर कोपरगाव मोहीम असेल, मोफत रुग्णवाहिका असेल, पालिकेचं ऍप असेल ज्याला आपण ई गव्हर्नन्स म्हणतो, ई गव्हर्नन्स साठी ऍपचं नियोजन करणं असेल किंवा टोल फ्री नंबर आपल्या नागरिकांसाठी घेण्यासाठी पुढाकार त्यांनी पहिल्याच मीटिंगमध्ये घेतलेला आहे. निश्चितपणाने असे चांगले विकासाचे कामं भविष्यात देखील या सर्व टीमच्या वतीने होतील अशी अपेक्षा आहे. सर्व नगरसेवकांना नगराध्यक्षांच्या वतीने खरं तर मी कोपरगावकरांना आश्वासित करतो की निश्चितपणाने आम्ही जे काही शब्द विश्वासनाम्याच्या माध्यमातून दिलेले, आदरणीय देवेंद्रजींनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की जे जे प्रश्न या विश्वासनाम्यामध्ये मांडलेले आहे ते पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी किंबहुना ताकद त्यांनी आपल्याला दिल्याचा शब्द त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात दिलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न, जो घरकुलाचा प्रश्न आहे किंवा सातबारे उतारा, त्या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या प्रमाणात तिथं उपस्थित आहे. पट्टा म्हणायचे आदरणीय बावनकुळे साहेब, कारण की विदर्भ मराठवाडा तिकडे पट्टा म्हणतात, परंतु तो सातबारा उतारा आपल्या नावावर करण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे, तो देखील पूर्णतःच या पंचवार्षिक मध्ये आपल्याला न्यायचा आहे. म्हणून मी ताई असतील, दादा असतील, या सर्व टीमच्या वतीने आपल्याला शब्द देतो की विश्वासनाम्यामध्ये देऊ ना, त्यांचा हो जोरात येईना नगरसेवकांचा, देऊ का? त्या सगळ्यांच्या वतीने तुम्ही हात वरती करून त्यांना आश्वासित करा की जे जे विश्वासनाम्यामध्ये आम्ही शब्द दिलेले आहेत ते सगळे पूर्ण केल्याशिवाय आम्ही पुढील पंचवार्षिकला तुमच्याकडे मतदान मागायला येणार नाही असा शब्द आम्ही या निमित्ताने जाहीररित्या आपल्याला देतो. परंतु हे शब्द पूर्ण करत असताना आम्हाला साहेब आपली मदत निश्चितपणाने त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून आपलं विशेष प्रेम या कोपरगाववर आणि कोल्हे परिवारावर पूर्वी देखील राहिलेलं आहे, इथून पुढे देखील असंच प्रेम आपलं आमच्या या परिसरावर राहील हीच अपेक्षा या निमित्ताने करतो. बोलण्यासारखे खूप काही गोष्टी आहेत, परंतु आमची निवडणूक पुढे गेल्यामुळे आम्ही जवळपास 2 महिने बोलतच होतो. आता करण्याची वेळ आलेली आहे. जे बोलायचं, जे आश्वासन द्यायचं, आमच्या महिला भगिनींना पाणी सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही हो नाही म्हटलं तर आम्ही लक्ष घालणार नाही, कारण की आदरणीय ताईंनी आमच्या या महिला भगिनींना आमच्या विश्वासनाम्यामध्ये शब्द दिलेला आहे की ज्या ज्या महिला भगिनींच्या नावावर त्या ठिकाणी प्रॉपर्टी असेल त्यांना 50% घरपट्टी माफ करण्याचा निर्णय आमच्या नगरपालिकेच्या विश्वासनाम्यामध्ये आम्ही घेतलेला आहे. म्हणून महिला सन्मानापासून तर ज्येष्ठांपासून ते युवकांपर्यंत सगळ्यांचाच विचार करून जनतेचा विश्वासनामा आम्ही बनवून आपल्या समोर सादर केला होता. आता त्या विश्वासनामा पूर्तता करण्याची खरं तर वेळ आलेली आहे आणि म्हणून अधिकच न बोलता आमच्या कृतीतून आम्ही त्या ठिकाणी बोलू. आणि दर 4 महिन्यांनी नगरपालिका आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही जे केलेलं काम आहे त्याचा लेखाजोखा आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू, एवढा पुन्हा एकदा आपल्याला आश्वासित करतो आणि माझा या ठिकाणी लांबलेला मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आणि मनापासून सर्व मतदार बंधू भगिनींचे खूप खूप आभारही मानते. आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या विनंतीला मान देऊन माननीय नामदार प्राध्यापकजी रामजी शिंदे साहेब उपस्थित आहेत, सभापती महाराष्ट्र राज्य विधान परिषदचे. तसेच व्यासपीठावरील मानव संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख माननीय बिपिन दादा उपस्थित आहेत, कारखान्याचे चेअरमन विवेक भैया आहेत, आपले तरुण तडफदार नगराध्यक्ष परागजी संधान, नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष, त्याचबरोबर कोपरगाव नगर परिषदेला सर्वच जे नगरसेवक निवडून आले, जे आमच्या विनंतीला मान देऊन जे उभे राहिले ते सर्वच व्यासपीठावरील मान्यवर परमपूजनीय सरला दिदी, सर्वच मान्यवर मंडळी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, कारखान्याचे संचालक, आजी माजी नगरसेवक, ज्येष्ठ कार्यकर्ते, व्यापारी बंधू आणि भगिनींनो, आजचा हा सोहळा अतिशय आनंददायी असा सोहळा आहे. आपण सगळ्यांनी अतिशय मेहनत घेतली, विशेषतः विवेक भैया दादांनीही बरीचशी मेहनत, सगळ्याच म्हणजे आपण एक संजीवनी उद्योग समूह असेल, कोल्हे परिवार, भारतीय जनता पार्टी, या सर्व परिवारांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने हा प्रचार आणि सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. आणि याच्यात विशेषतः उल्लेखनीय असं काम केलं ते आमच्या ग्रामीण भागातील कार्यकर्ते सुद्धा अगदी रोज आपलं कोपरगाव शहरात यायचे आणि ज्या ज्या व्यापाऱ्यांकडे काही खरेदी करत असतील तिथे जाऊन आपलं कमळ सांगायचे आणि आपल्या नगराध्यक्ष नगरसेवकांना निवडून देण्याची विनंती करायचे. इतकं चांगल्या पद्धतीचं आमच्या ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा काम केलं, त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. हा सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नाचा विषय आहे असं म्हणेन आणि म्हणून नगराध्यक्षाचे उमेदवार अटीतटीच्या निवडणुकीत सुद्धा निवडून आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री आपल्या सभेत आले, आपल्या सगळ्यांना विश्वास दिला की तुम्ही माझा नगराध्यक्ष निवडून द्या आणि पुढची जबाबदारी मी घेतो. साहेबांनी खूप खूप वेळ काढून आपल्या सगळ्यांना अनेक ज्या काही आपल्या नगर विकासच्या माध्यमातून ज्या ज्या काही आपल्या मागण्या असतील ते मी मान्य करण्याचा शब्द दिला. त्याचबरोबर महसूल मंत्री आले आणि आज तर साक्षात आपल्याला सभापतीच आले आपल्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांना आशीर्वाद देण्यासाठी. कारण मी 2014ला ज्यावेळी आमदार म्हणून काम करत होते तर रामभाऊ पालकमंत्री होते आणि अतिशय एकदम एखाद्या महिला भगिनीला किती साथ द्यावी काम करत असताना, की नवीन आहेत, ताईंना काही वेगळ्या विषयांची माहिती नसेल, वेगवेगळ्या विभागांची, त्याबद्दलचं मार्गदर्शन असेल, पालकमंत्री म्हणून आधार देणं असेल, कोपरगाव मतदारसंघातले जी काही विकास कामं मी घेऊन जात होती तिथे सक्षमपणे भक्कमपणे रामभाऊ पाठीशी उभे राहिले. त्यामुळे त्यांच्याबद्दल वेगळी कृतज्ञता माझ्या मनात आहे, त्याबद्दल साहेब मी मनापासून आभार मानते. त्यावेळी आपल्याकडे दोन पोलीस स्टेशन आपण केले, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, शहरी पोलीस स्टेशन असेल, आणि जे जे काही मागण्या मी साहेबांकडे मांडल्या असतील त्या त्यांनी मान्य केल्या, मंजूर केलेल्या आहेत. आणि म्हणून या आमदार म्हणून काम करत असताना माननीय देवाभाऊ असतील मुख्यमंत्री, त्याचबरोबर बावनकुळे साहेब असतील, गिरीशभाऊ असतील आणि रामभाऊ असतील, ह्या सगळ्यांनी मंत्रिमंडळातल्या माझ्या भावांनी मला साथ दिली. आणि म्हणून मला या भैयांनी जे उल्लेख केला, सगळ्या वेगवेगळ्या इमारती इथं उभ्या आहेत, त्या इमारती बांधण्याचा मला एक मंजूर झाल्यानंतर पूर्ण करण्याचा एक योग आला. विशेषतः पोलिसांच्या ज्या पत्नी होत्या, महिला भगिनी, त्या मला भेटल्या की ताई घर गळतंय, त्यांच्यासाठी राहायला घर सुद्धा चांगलं नव्हतं, तर त्या सुद्धा एक मोठी बिल्डिंग आपल्याकडे पोलिसांच्या पोलीस बांधवांसाठी तयार झालेली आहे. तिचंही आपण लवकरच उद्घाटन करू. आपली नगरपालिकेची बिल्डिंग आहे. खूप चांगले कामं करता आली, परंतु पुढे मधला काळ बराचसा वेगळा गेला, वेगळ्या विचाराची मंडळी आली. परंतु आता पुन्हा एकदा आपलं सरकार आहे, आपले सगळे हे मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष तरुण तडफदार आहे, नगरसेवकांची टीम चांगली आहे आणि कोपरगाव वासियांना विवेक भैयांनी जो विश्वासनामा तयार करून दिला त्या विश्वासनामा आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत पुन्हा एकदा लागणार आहे. आणि म्हणून मी रामभाऊंना विनंती करते की विवेक भैया म्हणाले तसं पालकत्व आमचं घ्या, कारण आपण मेन चेअरवर आहात सभापती म्हणून, प्रत्येकाला आपल्याला अध्यक्ष महोदय म्हणावं लागतं आणि आपण हेडमास्टर असतात, त्याच्यामुळे निश्चित तुमचा शब्द कोणी डावलत नाही. आणि रामभाऊंचे स्वतःचं काम खूप अभ्यासू आहे, चांगलं आहे, त्यामुळे सक्षम पाठिंबा त्यांचा आपल्याला आपल्या विकास कामांसाठी निश्चित मिळेल अशी मला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा कोपरगाव वासियांचे मी खूप खूप आभार मानते की आपण मंत्री महोदयांनी आमच्या पार्टीच्या सगळ्यांना शब्द दिला, तो शब्द पूर्ण करायची जबाबदारी आमची आहे. परंतु आपण सगळ्या मतदार बंधू भगिनींनी, कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, सगळ्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही असं काम आमचे हे सगळे बांधव करतील. मी सगळ्यांची पुन्हा एकदा कोपरगाव वासियांची मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
उपस्थित असलेले या कोपरगाव शहरातील सर्व नागरिक, मतदार, व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय व्यक्ती, पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं तर आजचा हा पदग्रहण समारंभाच्या प्रसंगी पराग संधान यांनी शपथ घेतली आणि शपथ घेत असताना त्यांच्याबरोबर नगरसेवक आणि नगरसेवकांबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व त्यांना निवडून आणण्यासाठी ज्यांनी निवडणुकीमध्ये कष्ट घेतलं आणि याला सगळ्यांना प्रतिसाद देत या संपूर्ण कोपरगावच्या नागरिकांनी त्यांच्या हाती सत्ता दिली, अशा जनतेच्या समोर जनतेत जाऊन शपथ घेण्याचा कार्यक्रम जर महाराष्ट्रात कुठे झाला असेल तर तो फक्त कोपरगावमध्ये झाला. कारण शेवटी निवडणुकीमध्ये आश्वासनांची खैरात होते, प्रति विरोधक एकमेकांच्या वरती आश्वासनाची खैरात देत देत एकमेकावरती कुरघोडी करत, टीका टिप्पणी करत निवडणुकीला सामोरं जातात आणि निवडणूक झाल्याच्या नंतर सोयीस्कररित्या आपल्या आपल्या कार्यामध्ये मग्न होतात. पण मी पाहिलं, विवेक भैयांनी म्हणजे चित्रफीत लाव, मला वाटलं नेमकी कोणती चित्रफीत आहे, कारण अलीकडे चित्रफीत लावण्याचा बराच उपक्रम सुरू असतो. 21 तारखेला मतदान होऊन रिझल्ट लागला, 20 तारखेला मतदान झालं, 21 तारखेला रिझल्ट लागला, आज 5 तारीख आहे, 15 दिवस झाले, पण खऱ्या अर्थाने निवडून आलेला नगरसेवक कसा असावा हे 15 दिवसाच्या कालखंडामध्ये आपल्या जनतेला, नागरिकाला, मतदाराला दाखवण्याचं चित्रफीत होती. मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये निवडून आल्यानंतर लोक सत्कार स्वीकारतात, पण आपले नगरसेवक दादा आणि ताईंच्या मार्गदर्शनात आणि योग भयांच्या नेतृत्वामध्ये थेट नदीला गेले, थेट कचरा उचलला, थेट स्वच्छता केली. अशा प्रकारची दिशा येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही करणार आहोत हे या चित्रफितीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर हे काम करत असताना 15 दिवसामध्ये त्यांनी कामाची चुणूक दाखवली आहे. आम्ही येणाऱ्या 100 दिवसाच्या कालखंडामध्ये काय करणार हे देखील नगराध्यक्षांनी वाचून दाखवलं. किंबहुना पहिल्या बैठकीमध्ये मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत.
की आपल्याला कोपरगाव शहरामध्ये खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये करावयाची कामं, लोकांच्या व्यवस्था, स्वच्छता, सुंदरता, अडचणी या संदर्भामध्ये ठोस निर्णय घ्यावे लागतील आणि घेतलेल्या निर्णयाची कारवाई देखील करणार आहोत, असा शब्द खऱ्या अर्थानं या निमित्तानं दिलेला आहे. आणि हा शपथविधी जनसेवेचा आहे, जनतेची सेवा करण्याचा आहे. या शपथ ग्रहणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सगळं डिजिटल युग आहे. बसल्या जागेवर घरात बसल्यानंतर आपल्याला मोबाईलद्वारे काही मागवता येतं. आपल्या टीव्हीचा रिचार्ज जरी संपला असला तरी एक मिनिटात टीव्ही सुरू होते आणि जे आवश्यक आहे ते मागवता येतं. पण नगरपालिकेला मोबाईलद्वारे काम सांगता येत नाही. ते देखील ऍप चालू करायचं काम विवेक भैयांनी केलं की आपल्या घरी बसून नगराध्यक्षाला सांगायचं की आमच्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये पाणी आलं नाही, तिकडे बघा. सकाळी कचरा उचलला नाही, तिकडे बघा. हे देखील आपल्याला घरात बसून सांगता येईल. आणि म्हणून ते सांगण्याचं एवढंच काम आहे की ताईच्या आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय युवक नेता म्हणून त्याच्या नेतृत्वामध्ये ही नगरपालिका निवडून दिल्यानंतर दूरदृष्टिकोन असलेला हा युवक नेता खऱ्या अर्थानं त्याच्या कामाची चुणूक दाखवत आहे. आणि ही कामाची चुणूक दाखवत असताना मी जरा मागे जाऊन विवेक भैया दिसायला बारीकच दिसतो. कानात म्हटलं, तुझं वय किती नेमकं सांग. वय अतिशय कमी आहे, पण तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका बघितल्या आहेत. आता सुरू आहे, 15 तारखेला मतदान आहे. तिकीट नाही मिळाल्याच्या नंतर कसा राडा रपाटा सुरू आहे. मला तिकीट का मिळालं नाही आणि मी कसा लायक आहे आणि मीच कसा निवडून येऊ शकतो, माझ्यावर कसा अन्याय झाला आहे, हे सगळं आपण वेगवेगळ्या माध्यमांच्या द्वारे पाहतोय. पण 2024 ला एवढ्या कमी वयात असलेला विवेक भैया, त्यांनी दोन पावलं मागे घेतली. कोणासाठी घेतली? पक्षासाठी, नेतृत्वासाठी, आपल्या मतदारसंघासाठी. दोन पावलं मागे घेत हे सामाजिक आणि राजकीय जीवनाला सुरुवात केलेला हा युवा नेता आहे आणि त्याच्यावरती प्रचंड असा विश्वास व्यक्त करत तुम्ही ही नगरपालिका निवडून दिलेली आहे. खरं तर वास्तविक पाहता त्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या माघारी घेत नेतृत्वाचा शब्द ऐकला, नेतृत्वाचा मान ठेवला. अलीकडच्या कालखंडामध्ये पक्ष पाहिजे तेवढे उपलब्ध आहे. एक नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, पण काही झालं तरी उभा राहणार ही भूमिका असताना एवढ्या तरुण वयामध्ये दोन पावलं मागे सरायचं हे विवेक भैयामध्ये कुठून आला समजूतदारपणा, कुठून आला हा परिपक्वतापणा? शेवटी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचा नातू म्हणून या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय धोरण आणि हेच खरं शंकररावजी कोल्हे यांना भावपूर्ण श्रद्धांजली होईल आणि त्यांचा नातू म्हणून मला या जनतेत सिद्ध व्हायचंय म्हणून ही भूमिका घेतली. त्या भूमिकेचं स्वागत करत नगरपालिकेमध्ये प्रचंड विश्वास व्यक्त करत 30 मध्ये 19 नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्ष आपण निवडून दिला. त्याबद्दल राज्याचा विधान परिषदेचा सभापती म्हणून मी तुमचं अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी इथं उपस्थित. खरं तर तू नशीबवान आहेस. तुला जी बुद्धी सुचली ती इतर कोणाला कदाचित सुचली नसेल.
पदग्रहण व सेवा शपथ समारंभाला उपस्थित असलेले विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब, तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब, प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे, आमचे नेते युवा नेते विवेक भैया कोल्हे, कोपरगाव नगरीचे प्रथम नागरिक परागजी संधान, सर्व आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, शाहीर स्वप्नील डोंगरे या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि कोपरगावकरांना विशेषतः मान्य विवेक भैया कोल्हे यांचे विशेष आभार मानतो का आमची जी टीम आहे 19+1 म्हणजे परागजी संधान साहेब, ही T20ची टीम आहे. कोपरगाव शहरातल्या नागरिकांना एक शब्द देतो का कामाच्या विकास कामात कुठेही आम्ही तडजोड करणार नाही आणि कोपरगावकरांना स्वच्छ पाणी, धूळमुक्त कोपरगाव आणि आरोग्याच्या सुविधा या देण्याचा निश्चित विश्वास नामावर आम्ही कायम राहू, हे एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोगत व्यक्त थांबवितो. जय भीम, जय महाराष्ट्र.